तीन. म्हणजे दोघांचं भाग किती झाले? भाग किती झाले? तीन आणि दोन पाच. आता काय करायचं बघा, वर्षाखेरीस किती मिळाला नफा त्यांना? वर्षाखेरीस किती मिळालाय?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार नफा मिळालाय. मगाशी एक नंबरचं उदाहरण सोडले, कसं सोडले आपण? एकूण नफा काय म्हणतोय आपण? हा, कुणाचा नफा काढायचा आहे मला? वायचा नफा, वायचा, हा अगदी बरोबर, वायचा नफा.
एकवीस हजार.
एकूण नफा किती आहे?
पस्तीस हजार.
एकूण नफा भागिले काय आणि गुणिले काय? एकूण भाग, एकूण भाग आणि गुणिले काय सांगा?
एकूण भाग वाय वाय
कुणाचा भाग? वायचे भाग, वायचे भाग. हे सूत्र आपण एक नंबर सोडले, तेच उदाहरण आहे. एकूण नफा किती आला त्यांचा?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. एकूण भाग किती आहे दोघांचं?
पाच.
पाच गुणिले वायचं भाग किती आहे?
तीन. तीन.
दोनास तीन, म्हणजे किती आलं? तीन. आणि मग हे सोडवा, किती होणार?
पाच.
पाचा सत्ते म्हणजे सात हजार होणार, बरोबर आहे का? आणि गुणिले किती? तीन. म्हणजे त्याचा वाटा किती आला पस्तीस हजार मधला? सात त्रिक एकवीस, म्हणजे एकवीस हजार रुपये ते देणार. किती येणार वायचा नफा? एकवीस. आले का तोंडी गणित? एकवीस हजार वायचा नफा. तोंडी सोडवायचा, आता सूत्र वापरायचे नाही. लक्षात आलं? वायचा नफा पर्याय क्रमांक तीन.
पर्याय तीन.
उत्तर.